ज्याला पिठाची गिरण चालवता आली नाही त्याला जिल्हा बँकेच्या कारभारावर बोलायची अक्कल आहे का, असा हल्लाबोल जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष राष्ट्रवादीचे नेते दिलीप पाटील यांनी सदाभाऊ खोत यांच्यावरती चढवलाय. जिल्हा बँकांना पैसे देऊ नका असं म्हणतो, याला पिठाची गिरण चालवता आली नाही, जिल्हा बँकेच्या कारभारावर बोलायची अक्कल आहे का? सदू तू गावाकडे ये, उसानं फोकळतो, अशा शब्दात जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष राष्ट्रवादीचे नेते दिलीप पाटील यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्यावर आज हल्लाबोल केला. रिझर्व्ह बँकेनं जिल्हा बँकातून आर्थिक व्यवहारांवर निर्बंध आणल्याच्या निषेधार्थ जिल्हा बँकेसह विकास संस्था, पतसंस्था व अन्य सहकारी संस्था प्रतिनिधी, सभासद, कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला. त्याचं नेतृत्व दिलीप पाटील यांनी केलं. सदाभाऊ खोत यांनी पुण्यात जिल्हा बँकांच्या कारभार लुटीचा असून त्यांना पैसे देऊ नका असं वक्तव्य केलं होतं. त्याचा पाटील यांनी खरपूस समाचार घेतला. वाळवा तालुक्यात हे दोन नेते कट्टर विरोधी पक्षाचे प्रतिनिधी असले तरी एकमेकांचे खास खमास मित्रही आहेत. पाटील म्हणाले की जिल्हा बँक नसती तर ह्या सदूची सोसायटी कुठून आली असती? याला गम कळत नाही, कर्ज कळत नाही. आता तर मंत्री झालाय, ह्याला ATMच्या रांगेत थांबायला लागत नाही, याला फुकट गाडी, फुकट जेवण, सरी आयुषाराम फुकट आहे. मंत्री झाल्यावर लोक आहेर आणतात, त्यामुळे ह्याला कापडं बी आता फुकटच मिळतात, त्यामुळे ह्याला सत्तेची मस्ती आल्या. मुख्यमंत्री म्हणाले शेतकऱ्याच्या प्रतिनिधी म्हणून सदाभाऊला मंत्री केलंय, थोतांड आहे. आता ये म्हणावं इकडं, विकास सोसायटीवाला धोपटून काढतील.